एन.व्हि.एस.मराठवाडा हायस्कूलमध्ये कारगिल विजय दिवस व विद्यार्थी संसद उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. 26 जुलै कारगिल विजय दिवसाच्या औचित्य साधून एन.व्हि.एस.मराठवाडा हायस्कूल सेमी इंग्रजी विभाग, शिवाजीनगर प्रशालेत नवनिर्वाचित विद्यार्थी संसदेच्या पदाधिकाऱ्यांना पद व गोपनीयतेची शपथ देऊन विद्यार्थी संसदेचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नूतन विद्या समितीचे अध्यक्ष विजयराव जोशी सर, प्रमुख अतिथी म्हणून परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, प्राचार्य तथा सहसचिव आनंदजी पांडे, पर्यवेक्षक सूर्यकांत पाटील, सुनील रामपूरकर हे होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य आनंद पांडे यांनी केले. मान्यवरांच्या सत्कारानंतर विजय जोशी यांनी विद्यार्थी जीवनात लोकशाहीचा पाया दृढ करणे व देशप्रेम नागरिक निर्मितीसाठी उपक्रम आयोजित केले जातात, असे यावेळी सांगितले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी शाळा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करते असे गौरव उद्गार काढले. शालेय जीवनात शिस्त, वाचन, गुरूंचे महत्त्व असे प्रतिपादन केले. तसेच कारगिल युद्धात देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांची गाथा आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीत विद्यार्थ्यांच्या समोर मांडली. याप्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना मुक्त संवाद साधला. कार्यक्रमाची सुरुवात कुमारी प्रांजल बोधक हिने सादर केलेल्या ऐ मेरे वतन के लोगो या देशभक्तीपर गीताने झाली. तिला धानोरकर सर यांनी मार्गदर्शन लाभले. तर कारगिल विजयाची माहिती सांगणारे सुंदर भित्तीपत्रक कुमारी मोक्षदा गरुड हिने तयार केले. तिला श्रीपाद कुलकर्णी व गोपाळ रोडे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थी संसदेचे नवनिर्वाचित अध्यक्षा कुमारी मोक्षदा लक्ष्मीकांत गरुड यांनी संस्कृत, तसेच उपाध्यक्ष अनघा महेश मनुरे हिने मराठीमधून, तर सचिव कुमारी पूर्वा गायकवाड हिने इंग्रजीतून, तर सहसचिव अन्वी अमोल देशपांडे हिने हिंदीतून, तर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून अश्वजित राहुल वाहिवळ यांनी मराठीतून पद व गोपनीयतेची शपथ घेतली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा मान्यवरांच्या हस्ते यावेळी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास दिवाळकर यांनी केले, तर आभार श्रीपाद कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीसाठी विद्यार्थी संस्थेचे सल्लागार श्रीपाद कुलकर्णी, अभिजित कुलकर्णी, डॉक्टर सुनील तुरुकमाने, गोपाल रोडे, शिवप्रसाद कोरे, वसंतपुरी, सौ विद्या सोनवणे, सौ चव्हाण, सौ दीपाली जोशी, सौ कल्पना खटिंग, राजेश उपाडे, सौ गरुड, नितीन बिराजदार, गणेश सूर्यवंशी आदींनी प्रयत्न केले. याप्रसंगी या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.